हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
एकविसाव्या शतकातील भारत याचं परखड वर्णन केलंय समृद्धीनं. प्रथम क्रमांक मिळवलेल्या तिच्या ह्या भाषणाला ऐकूया आणि जाणून घेऊया काय आहे समृद्धीची गर्जना.
नमस्कार, मी समृद्धी राजेंद्र कोकणे, इयत्ता नववीतील विद्यार्थिनी, महर्षी विद्या मंदिर कोकमठाण या शाळेकडून आज तुम्हा सर्वांपुढे एकविसाव्या शतकातील भारत या विषयावर माझे विचार मांडणार आहे. खरं तर माझा भारत छत्रपती शिवाजी महाराज, फुले आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधींचा हे म्हणताना किती गर्व आणि अभिमान वाटतो ना, पण आपण कुठेतरी हे विसरतो की स्वातंत्र्याला त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आज माझा भारत एक विकसनशील देशच आहे. तो आजही विकसित देशांच्या यादीत स्वतःचं नाव करू शकलेला नाही. खरं तर एकविसाव्या शतकातील भारताकडे पाहिलं तर असं वाटतं की भारत कुठेतरी हरवलाय, कारण स्वतःच्या परंपरेने, संस्कृतीने जगाच्या पाठीवर स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारा हा तो भारत नाहीच आहे. आज भारत विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बळावर आगेकूच करतोय, पण दुसरीकडे हाच भारत गरिबी आणि बेरोजगारीच्या कचट्यात सापडलाय. एकोणावीसशे ब्याऐंशी ला जेव्हा इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा लावला तेव्हा वाटलं बास, इथून पुढे माझ्या देशाला या दोन शब्दांची गरज कधीच पडणार नाही. पण आज ही दोन हजार वीस सालची महामारी पाहून वाटते की नाही, त्याची गरज आजही आहे. अरे एकेकाळी सोने की चिडिया म्हणायची ना आपल्याला, आणि आज त्याच देशात रोज बेरोजगारीची टांगती तलवार डोक्यावरती असते. आपला पाया, आपली क्षमता असलेली आपली युवा पिढी पबजी, रम्मी आणि टिकटॉक सोशल मीडियामध्ये अडकलीये, गुंतलीये. पण आता बास, आता वेळ आहे ती बदलाची, स्वतःची जबाबदारी जाणण्याची, जाती जाती धर्मांवरून भांडणं थांबवण्याची. या एकविसाव्या शतकात विकासाचं काम सरकारचं, त्यात आम्ही काय करू ही मानसिकता, हा दृष्टिकोन बदलण्याची, आणि तेव्हा खऱ्या अर्थानं भारत अख्ख्या जगावर अधिराज्य गाजवू शकेल. तर मग चला या पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस पासून एकत्र येऊन या भारताचं नवं कोरं समृद्ध अस्तित्व निर्माण करूया आणि खऱ्या अर्थानं माझा भारत आत्मनिर्भर स्वतंत्र भारत करूया. जाता जाता मी फक्त एवढंच म्हणेल, ना दौलत पे नाच करते हैं ना शोहरत पे नाच करते हैं. अरे ना दौलत पे नाच करते हैं ना शोहरत पे नाच करते हैं. भगवान ने इस सरजमीन हिंदुस्तान में पैदा किया, भगवान ने इस सरजमीन हिंदुस्तान में पैदा किया, इसीलिए हम हिंदुस्तानी होने पे नाच करते हैं, इसीलिए हम हिंदुस्तानी होने पे नाच करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.